जेव्हा आपण भारत सोडून दुसऱ्या देशामध्ये जातो त्यावेळेला आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती तिथल्या वातावरणाचा, तिथल्या परिस्थितीचा काही परिणाम होत असेल का बरं? आपण हे या व्हिडिओमध्ये पाहू. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आपण हे सुद्धा पाहू की या सगळ्यांमुळे होणाऱ्या समस्या किंवा आजारांचा काही एक पॅटर्न आहे का, आणि या सगळ्यामध्ये आयुर्वेद आणि निसर्गाचा इथं काय बरं रोल आहे. नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील. गेली बावीस वर्ष I T क्षेत्रामध्ये काम केलंय आणि बारा वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत आहे, आयुर्वेदिक आणि पंचगव्य डॉक्टर म्हणून. देश विदेशात अनेक लोकांशी संपर्क आलाय. आज हे खास व्हिडिओ मी अशा लोकांसाठी करत आहे जे आज परदेशात आहेत, अमेरिकेत, युरोपमध्ये, खाडी देशामध्ये किंवा आशियात कुठेही असतील. आपण भारतीय असूनही जेव्हा परदेशात राहतो तेव्हा आपलं शरीर, मन, नाती, विचार आणि पैसा या सगळ्याच गोष्टी एका वेगळ्या परिस्थितीमध्ये असतात. मला अनेक मित्रमैत्रिणींनी कधी फोनवरून तर कधी टीम्स कॉलवरून किंवा कधी अगदी प्रत्यक्ष भेटीत सुद्धा आरोग्याच्या समस्या सांगितल्यात. काही वेळा त्यांना माझ्या सल्ल्याची गरज नव्हती, पण कोणीतरी ऐकावं, समजून घ्यावं एवढं सुद्धा त्यांच्यासाठी पुरेसं होतं. पण या सगळ्यांमधून मला जाणवलं ते म्हणजे परदेशस्थ भारतीयांच्या आरोग्यविषयक समस्या ह्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्यांच्या गरजा सुद्धा वेगळ्या आहेत आणि त्यामुळेच एक स्पेशल अवेअरनेस गरजेचं आहे आणि त्यासाठीच ही सिरीज आहे. ही सिरीज फक्त आयुर्वेद किंवा औषधांबद्दल नाहीये, तर ही सिरीज आपल्या संपूर्ण आरोग्याबद्दल, म्हणजे महत्त्वाच्या पाच आरोग्यांबद्दल. तर ती पाच आरोग्य कोणती बरं? सगळ्यात पहिलं म्हणजे शारीरिक, दुसरं मानसिक, तिसरं सामाजिक, चौथं आर्थिक आणि पाचवं आध्यात्मिक. या पाचही बाजूंनी आपण ज्यावेळेला समृद्ध होतो त्याच वेळी आपण खऱ्या अर्थानं स्थिरस्थावर होतो. मग आपण कुठेही राहू, भारतात वा परदेशात. चला तर या प्रवासाची सुरुवात करूयात. आपण जसं म्हणतो की जसा देश तसा वेश, पण नुसता वेशच नाही तर प्रत्येक देशाच्या अनुरूप त्या व्यक्तीचं शरीर, त्या व्यक्तीचं मन एवढंच नाही तर तिथल्या संपूर्ण जीवसृष्टीचं एक स्ट्रक्चर बनलेलं असतं. त्यामुळेच आपण पाहतो प्रत्येक देशाचे लोक दिसायला सुद्धा वेगवेगळे असतात. अगदी भारतातच पहा ना, उत्तरेपासून ते दक्षिणेकडे, पूर्वेपासून ते पश्चिमेकडे केवढा फरक दिसतो. त्यामुळे तुम्हाला नक्कीच वाटत असेल परदेशात गेल्यानंतर आपल्या भारतीय शरीराच्या स्ट्रक्चरचा आपल्याला विसर तर नाही ना पडला. तुम्ही आज जर्मनीत असाल, अमेरिकेत, सिंगापूरमध्ये, युकेमध्ये, तुमचं करिअर, आयुष्य, सोयीसुद्धा भरपूर आहेत. पण कधी प्रश्न पडतो का की आपलं शरीर सतत थकल्यासारखं वाटतंय, स्वतः डोळ्यांनी पाहिलंय, अनुभवलंय, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलंय, तरी मन का बरं शांत होत नाहीये? याचं काय बरं उत्तर असेल? तुम्ही तुमच्या रूट्सपासून, मुळापासून दूर तर नाही गेला ना? कदाचित. पण मग त्यावरती उपाय काय? यावरून मला लक्षात आलं की आयुर्वेद जे संपूर्ण निसर्गाचा विचार करतं आणि पंचगव्य जे जगातील सर्वसमावेशक पाच तत्वांचा विचार करतं आणि त्याचबरोबर तिसरं म्हणजे एन एल पी जे आपल्या मनाचा विचार करतं, आणि हे सर्व त्याच्यावरती परिपूर्ण सोल्युशन असू शकतं. आता मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये होणारे त्रास कोणते बरं आहेत? परदेशात जाऊन तुम्ही प्रचंड कष्ट केले, बरंच कॉम्प्रोमाइज केलं आणि तुम्ही सक्सेससुद्धा मिळवलेत, पण आता शरीरामध्ये इन्फ्लेमेशन आहे, रात्री झोप लागत नाहीये, एन्झायटी आहे, प्रोडक्टिव्हिटीमध्ये झालेली घट आहे, बाळ होत नाहीये किंवा I V एफमध्ये सुद्धा अडचणी येतात. या सगळ्याचं मूळ कशामध्ये लपलं आहे तर आपलं अन्न, आपला भाव, आपले नातेसंबंध आणि आपला विचार.
या सगळ्यांचा जो स्ट्रेस आपल्याला आलाय, तर हा स्ट्रेस शरीराच्या फाय डी हेल्थला बाधा देतो का? काय आहे हे five D health? Physical, mental, social, financial आणि स्पिरिच्युअल हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोतच, पण तोपर्यंत आयुर्वेद आणि पंचगव्य कसं काम करतं ते आपण पाहूयात. आयुर्वेद शरीराला ट्रीट करत नाही, तो शरीराचा एक बॅलन्स रिस्टोअर करतो. पंचगव्य म्हणजे पंचमहाभूतांचं इसेन्स. गोअर्क म्हणजे वात आणि कफ संतुलित करतो. गाईचं तूप मेंदू आणि स्नायूंना बळ देतो. गाईचं दूध पचनशक्ती सुधारते. गोमय शरीरातील नकारात्मक ऊर्जा शोषते. गाईचं ताक सेल्युलर डिटॉक्सिफिकेशन आणि मेंटल लेवलचं डिटॉक्सिफिकेशन करतं. मग आता याचा कुठं उपयोग होतो आणि कोणत्या आजारामध्ये याचा उपयोग होतो? I B S असेल, स्किन ॲलर्जी असेल, P C O D P C ओएसच्या समस्या असतील, थायरॉइड, मेंटल स्ट्रेस, बर्नआउट किंवा इन्फर्टिलिटीची समस्या असेल किंवा कोणताही ॲटोइम्युन डिसीज असेल किंवा क्रोनिक फटीग असेल, यावरती याचे उपचार सायंटिफिकली प्रूव्हन आहेत. म्हणजे आपण काय करतो ते म्हणजे होलिस्टिक हिलिंग, आणि ते कशामधून तर through the roots of nature, म्हणजे पूर्णपणे नैसर्गिकपणे. आता दुसरा भाग म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल एन एल पी आणि एन ए सी म्हणजे काय, कोणत्या मेंटल डिसऑर्डरसाठी याचा उपयोग होऊ शकतो, हे आपण आता पाहूयात. एन एल पी म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग आणि एन ए सी म्हणजे न्यूरो असोसिएटिव्ह कंडिशनिंग. तुमच्या विचार, भावना आणि बोलण्यातला पॅटर्न ओळखणे आणि त्या बदलून शरीरावरती त्याचा परिणाम घडवणे हे म्हणजे एन एल पी आणि एन ए सी. आता उदाहरण घ्यायचं म्हणलं तर मी कधीच बरा होणार नाही ही भावना आपल्या शरीरामध्ये ॲसिड बनवते, पण एन एल पी वापरून आपण हिलिंगचे बिलीफ्स तयार करू शकतो आणि त्याचा एक खास सायन्स आहे, कंडिशनिंग आहेत आणि त्याचे काही पॅटर्न आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर healing is not just herbs, ते एक मिश्रण आहे. कशाचं? It is herbs plus hormones plus hopes. त्यामुळे पंचगव्य औषधासोबत N L P N A C टेक्निक्सचा result आम्हाला सर्वात जास्त दिसत आहे. मग ते गायडेड अफर्मेशन्स असेल, एखाद्या व्यक्तीला व्हिज्युलायझेशन फॉर फर्टिलिटी असेल किंवा हेल्थसाठी असेल किंवा काही डीप कंडिशन्स असतील तर इमोशनल पॅटर्न रिलीज टेक्निक वापरता येतात. एक केस स्टडी सांगतो. U S A based patient आहे. हे ऐकल्यानंतर तुम्हाला चांगलं लक्षात येईल, एक भारतीय माणसाला अमेरिकेत राहून क्रोनिक सोरायसिस झाला होता. बरेच वर्ष ट्रीटमेंट चालू होती, पंधरा वर्ष स्टेरॉइड, लाईट थेरपी, परंतु पेशंटमध्ये पाहिजे अशी सुधारणा झाली नव्हती. उलट कंडिशन अजून खराबच होत होती आणि त्याचबरोबर त्यांच्या इतर आजाराने सुद्धा डोकं वर काढलं होतं. सर्वात पहिल्यांदा ते आमच्याकडे ज्यावेळेला आले त्याला नाडी परीक्षण केलं, मॅन्युअली हाताने सुद्धा नाडी चेक केली आणि परत डिजिटल ए I based नाडी परीक्षण करून त्याचा रिपोर्ट त्यांना दाखवला आणि समजावून सांगितला. पहिल्यांदा घेतलेल्या औषधांचा साईड इफेक्ट दूर करण्यासाठी पंचगव्य डिटॉक्सिफिकेशन केलं आणि इथंच त्यांना महिनाभरात फ्रेश वाटायला सुरुवात झाली. त्याचबरोबर पंचगव्य आधारित आयुर्वेदिक औषधं दिली, एन एल पी आणि एन ए सी काउन्सिलिंगचे स्पेशल सेशन दिले, त्यांचा सेल्फ टॉक बदलला आणि त्यांना कॉन्फिडन्स आला की आता काही महिन्यामध्ये आपण बरे होऊ शकतो. आणि हळूहळू त्यांनी औषधं पुढं चालू ठेवली सहा महिन्यात त्यांचा त्वचेचा रंग, टेक्स्चर, टोन सुधारला, इरिटेशन कमी होऊन मनाची शांतता लाभली आणि सोशल कॉन्फिडन्स परत आला. ते आता सगळीकडे फिरू लागले आहेत. तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला, नातलगामध्ये कुणाला असं काहीतरी होत नाही ना? किंवा काहीतरी शरीरात, मनात असं काहीतरी विचित्र तुमच्यासोबत होतंय का? कारण आजार येताना तो पहिल्यांदा सांगत असतो. मग तुम्हाला काय करावं लागेल यासाठी? अशा वेळी डॉक्टरांना भेटून तुमच्यासाठी काय बरं असेल पुढचा टप्पा, तिकडं वाटचाल करावी. आज तुम्ही टोकियोत असाल किंवा मेलबर्नमध्ये किंवा न्यूयॉर्कमध्ये असाल, तुमचं शरीर, मन आणि आत्मा अजूनही भारताशी जोडलेले आहेत. पण आता गरज आहे त्या कनेक्शनला कॉन्शियस आणि हिलिंग ट्रान्सफॉर्मेशन बनवण्याची. Gosatva फाउंडेशन आणि रिसर्च सेंटरचा international five D healing program तुमच्यासाठी मदत करू शकेल. व्हर्च्युअल कन्सल्टेशन आणि N L P based habit coaching, personalize five D health plans देते, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे आयुष्य नैसर्गिकपणे जगू शकाल. आणि हा फक्त एक नैसर्गिक पर्याय नाहीये, तर ही आहे तुमच्या नवीन आयुष्य जगण्याची शुद्ध सुरुवात. वेगवेगळ्या पाच डायमेन्शनमधून तुमचं घर भारतात असेल किंवा नसेल, पण तुमची संस्कृती, तुमचा विचार आणि भावी पिढी अजूनही भारतीय घटकांवरतीच पोचली जाते. पंचगव्य आणि एन एल पी तुम्हाला केवळ आजारमुक्त करत नाही, ते तुम्हाला तुमच्याशी, तुमच्या कुटुंबियांशी आणि निसर्गाशी सुद्धा परत जोडतात. चला तर पुरातन अशी ही भारतीय उपचार पद्धती जगभर सर्वांच्या पर्यंत पोहोचूया. अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा Gosatva या यूट्यूब चॅनलला. पुढच्या व्हिडिओत आपण पाहूयात, तुम्ही परदेशात आहात पण तुमचं आरोग्य मात्र तिथं हरवलंय. तोपर्यंत धन्यवाद.